आज जो अभंग आपण घेणार आहोत त्याच्या दोन ओळी आपण सर्वांनीच ऐकलेल्या असतील. आज आपण संपूर्ण अभंगाचं विश्लेषण बघणार आहोत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेंची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी आपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. जे दुःखी कष्टी प्रापंचिक त्रासाने गांजलेले आहेत त्यांना जो आपले म्हणतो तोच खरा साधू म्हणून ओळखावा आणि त्याच्या ठिकाणी देव आहे असे समजावे. अशा साधुसंगे चित्त अंतर्बाह्य लोण्यासारखे मऊ असते. ज्याला आधार नाही, जो निराधार आहे त्याला आपल्या हृदयाशी जो धरतो, जे प्रेम आपण आपल्या पुत्रावरती करतो तेच प्रेम तो आपल्या दासदासींवर करतो. तुकाराम महाराज म्हणतात, असे संत सज्जन म्हणजे साक्षात भगवंताची मूर्ती असते. यापेक्षा अधिक काय व किती सांगू.